नमस्कार. कधी भारताच्या नकाशाकडे निरखून पाहिलंय का? म्हणजे असं वाटतं की इथली जमीन फक्त विशाल नाहीये, तर कमालीची वैविध्यपूर्ण आहे. एका बाजूला सुपीक मैदानं, दुसऱ्या बाजूला समुद्राला भिडलेले किनारे आणि मग दूरवर पसरलेली बेटं. चला तर मग आज आपण या सगळ्याची एक मस्त रोमांचक सफर करूया. तर मग प्रश्न हा आहे की या प्रचंड विविधतेमागे दडले तरी काय? म्हणजे उत्तरेकडचे ते सपाट प्रदेश आणि समुद्रातली ती दुर्गम बेटं, भारताच्या या भूभागाला असा आकार मिळाला तरी कसा? चला, याच प्रश्नाचं उत्तर आज आपण मिळून शोधूया. तर आपल्या प्रवासाची सुरुवात करूया भारताच्या अन्नधान्याच्या कोठारातून, म्हणजेच उत्तरेकडच्या महामैदानातून. याला सतलज गंगा मैदान असंही ओळखलं जातं. आणि याचं कारण सोपं आहे, हे मैदान उत्तरेला हिमालय आणि दक्षिणेला पठार यांच्या अगदी मधोमध वसलेलं आहे. या मैदानांचा विस्तार किती प्रचंड आहे याचा जरा विचार करा. पश्चिमेला सिंधू नदीपासून ते थेट पूर्वेला ब्रह्मपुत्रेपर्यंत तब्बल चोवीसशे किलोमीटरचा सपाट प्रदेश. आणि हा सगळा प्रदेश बनला कसा? तर हिमालयातून येणाऱ्या नद्यांनी जो गाळ वाहून आणला त्यातून. आणि हो, हीच ती सुपीक माती आहे जी आपल्या कोट्यावधी लोकांचं पोट भरते. आता एक गंमत आहे. हे मैदान जरी सपाट वाटत असलं तरी ते एकसारखं नाहीये. याचे तीन वेगवेगळे भाग आहेत किंवा चेहरे आहेत असं म्हणूया. बघा, हिमालयाच्या पायथ्याशी जिथे नद्या मोठे खडक आणि दगडगोटे आणून टाकतात तो भाग म्हणजे बाबर. मग तिथून थोडं पुढे गेल्यावर जुन्या गाळाचा जो उंच भाग लागतो तो आहे भांगर. आणि सगळ्यात शेवटी नदीच्या काठावरचा सखल भाग, जिथे दरवर्षी पुरामुळे नवी ताजी सुपीक माती येते, तो भाग म्हणजे खादर. विचार करा, एवढ्या मोठ्या प्रदेशाचं मोजमाप करणं किती जास्त आव्हानात्मक असेल, नाही का? आणि या आव्हानाला सामोरे जाताना एक विलक्षण गोष्ट घडली. ग्रेट ट्रिग्नोमेट्रिकल सर्वे ऑफ इंडियाचे एक गणितज्ञ होते राधानाथ सिकदर. यांनीच जगात पहिल्यांदा माउंट एव्हरेस्टची अगदी अचूक उंची मोजली. खरंच काय विलक्षण कामगिरी होती ही!
ठीक आहे, तर आता मैदानी प्रदेश सोडून आपण समुद्राच्या दिशेने निघूया. आपला पुढचा थांबा भारताची लांबलचक आणि तितकीच सुंदर किनारपट्टी.
भारताच्या मुख्य भूमीला किती लांबीचा समुद्रकिनारा लाभला असेल? तब्बल सहा हजार शंभर किलोमीटर. विचार करा, गुजरातच्या कच्छच्या किनाऱ्यापासून सुरू होऊन थेट पूर्वेला गंगेच्या त्रिभुज प्रदेशापर्यंत हा किनारा पसरलेला आहे.
आता ही जी किनारपट्टी आहे ती दोन भागांमध्ये विभागलेली आहे आणि गंमत म्हणजे हे दोन्ही भाग एकमेकांपेक्षा खूप वेगळे आहेत. एकीकडे आहे पश्चिम किनारपट्टी, जी अरबी समुद्र आणि पश्चिम घाट यांच्यामध्ये आहे आणि त्यामुळे ती बरीच अरुंद आहे. तर दुसरीकडे आहे पूर्व किनारपट्टी, जी खूपच रुंद आणि सपाट आहे. आणि याच सपाटपणामुळे काय होतं, तर इथल्या नद्या समुद्राला मिळण्याआधी मोठे विस्तीर्ण त्रिभुज प्रदेश तयार करतात.
पश्चिम किनारपट्टी जरी अरुंद असली ना, तरी ती भारताच्या व्यापारासाठी एक प्रकारे जीवनरेखा आहे. असं का? कारण इथला किनारा नैसर्गिकरित्याच खूप खोल आहे, ज्यामुळे जहाजांना थांबायलाही एक सुरक्षित जागा मिळते. आणि म्हणूनच तर मुंबई, मार्मगोवा, कोचीन, कांडला यासारखी देशातली सगळी मोठी आणि महत्त्वाची बंदरं याच किनाऱ्यावर आहेत.
चला आता वळूया पूर्व किनारपट्टीकडे. इथे एक वेगळंच चित्र दिसतं. महानदी, गोदावरी, कृष्णा, कावेरी यांसारख्या मोठ्या नद्या इथेच समुद्राला मिळतात आणि त्यांनी जो प्रचंड गाळ वाहून आणलेला असतो त्यामुळे इथे खूप सुपीक असे त्रिभुज प्रदेश तयार झाले आहेत. इतकंच नाही तर ओरिसातलं चिल्का आणि आंध्र प्रदेशचं पुलिकत ही आशियातली काही मोठी खाऱ्या पाण्याची सरोवरेसुद्धा याच किनाऱ्यावर आहेत.
आता आपण आपल्या सफरीच्या शेवटच्या आणि मला वाटतं सर्वात रोमांचक टप्प्यावर आलो आहोत. आता आपण मुख्य भूमी सोडून निघणार आहोत, थेट समुद्रात, दूरवर असलेल्या भारताच्या बेटांचा शोध घ्यायला. एक अंदाज लावा, भारताच्या मालकीची एकूण बेटं किती असतील? शंभर? दोनशे? नाही. आकडा आहे तब्बल दोनशे सत्तेचाळीस. हो, दोनशे सत्तेचाळीस बेटं आपल्या समुद्रात विखुरलेली आहेत.
आणि ही बेटं आहेत कुठे? तर यातला सिंहाचा वाटा म्हणजे तब्बल दोनशे चार बेटं ही एकट्या बंगालच्या उपसागरात आहेत आणि उरलेली त्रेचाळीस बेटं आहेत अरबी समुद्रात. म्हणजे बघा किती मोठा फरक आहे दोन्हीमध्ये.
यातला एक महत्त्वाचा आणि इंटरेस्टिंग मुद्दा म्हणजे ही सगळी बेटं काही एकाच प्रकारे तयार झालेली नाहीत. अंदमान आणि निकोबार बेटांचा समूह जो आहे तो समुद्राखालच्या ज्वालामुखींपासून तयार झालाय आणि याच्या अगदी उलट लक्षद्वीप आणि मन्नारच्या आखातातील बेटं ही प्रवाळ नावाच्या सूक्ष्म सागरी जीवांच्या सांगाड्यांपासून बनलेली आहेत. म्हणजे विचार करा, दोन पूर्णपणे वेगळ्या भौगोलिक कथा आहेत या.
आणि हो, निकोबार बेटांबद्दल एक खास गोष्ट सांगायची आहे. बऱ्याचदा आपल्याला काय वाटतं की भारताचं दक्षिण टोक म्हणजे कन्याकुमारी, पण खरं तर तसं नाहीये. भारताचं सर्वात दक्षिणेकडचं टोक, ज्याला इंदिरा पॉइंट म्हणतात, ते आपल्या मुख्य भूमीवर नाहीच, ते आहे थेट ग्रेट निकोबार बेटावर.
तर असा होता आपला हा प्रवास. सुपीक मैदानांपासून लांबलचक किनाऱ्यांवरून प्रवास करत आपण थेट दुर्गम बेटांपर्यंत पोचलो. पण हा प्रवास संपवताना एक प्रश्न मनात नक्की येतो. ही जी काही अफाट भौगोलिक विविधता आपण पाहिली, ती तिथल्या लोकांच्या जीवनावर, म्हणजे त्यांच्या जेवण्याखाण्यावर, त्यांच्या सणांवर, त्यांच्या संपूर्ण जीवनशैलीवर कसा आणि किती परिणाम करत असेल? हा विचार करायला लावणारा प्रश्न आहे.